मित्रांनो, TDS म्हणजे काय आणि TDS कपातीचे नवे नियम 2025 अनुसार सोप्या भाषेत समजून घेऊया. TDS म्हणजे नक्की काय? TDS, tax deducted at source, म्हणजेच स्रोतावर कर कपात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला काही पेमेंट केले जाते, उदाहरणार्थ पगार, भाडे, व्याज, कॉन्ट्रॅक्टचे पैसे, तेव्हा देणारा व्यक्ती, संस्था त्या रकमेवर ठराविक टक्केवारीचा कर, टॅक्स आधीच कपात करून उर्वरित रक्कम देते. कपात केलेला कर थेट सरकारकडे जमा केला जातो, म्हणजेच सरकारला आगाऊ कर मिळतो आणि प्राप्तकर्त्याला नेट रक्कम मिळते. TDS कसा काम करतो? उदाहरणार्थ, जर तुमचं बँकेत FD आहे आणि त्यावर 20,000 व्याज मिळतं, तर बँक आधीच TDS कपात करून उरलेली रक्कम तुमच्या खात्यात जमा करेल. कपात झालेला कर तुमच्या पॅन नंबरवर सरकारकडे जमा होतो. TDSचे प्रमुख उपयोग: पगारावर, सॅलरी, बँकेच्या FD, saving अकाउंटवरील व्याजावर, भाडे, rent, professional fee, contract payments, property खरेदी विक्रीवर. तर TDSचे कपातीचे सध्याचे प्रमुख दर 2025 अनुसार. नंबर 1, पगार, सॅलरी, व्यक्तीच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार. नंबर 2, बँक FD व्याज. 40,000पेक्षा जास्त व्याज असल्यास TDS कपात. सिनियर सिटीजन्ससाठी लिमिट 50,000. दर साधारण 10% पॅन दिल्यास, 20% पॅन नसेल तर. नंबर 3, भाडे. 50,000पेक्षा जास्त मासिक भाडे असल्यास 5% TDS. Property विक्री. 50 लाखांपेक्षा जास्त मालमत्तेच्या विक्रीवर 1% TDS. Number 5, professional fee, contract payment, 2% किंवा 10% दर. 2025मधील नवे नियम आणि अपडेट्स. नंबर 1, पॅन व आधार लिंक असणे आवश्यक. जर पॅन आधारशी लिंक नसेल तर TDS दर दुप्पट म्हणजे डबल, म्हणजेच 20% लागू होतो. वरिष्ठ नागरिकांसाठी सूट. 60 वर्षांवरील वरिष्ठ नागरिकांना FD, bank व्याजावर 50,000पर्यंत TDS कपात होत नाही. नंबर 3, ITR न भरल्यास दुप्पट TDS. जर एखादी व्यक्ती सलग 2 वर्षे इन्कम टॅक्स रिटर्न, ITR दाखल करत नसेल, तर त्या व्यक्तीवर जास्त दराने TDS, उदाहरणार्थ 20%पर्यंत लागू होतो. भाडे व मालमत्तेवरील TDS reporting सुलभ. ऑनलाईन फॉर्म 26QC व 26QBद्वारे रिपोर्टिंग सोपे केले गेले आहे. नंबर 5, क्रिप्टो, व्हर्च्युअल करन्सीवर TDS. Crypto करन्सीवरील व्यवहारावर 1% TDS चालू आहे.
TDS refund कसा मिळतो? जर जास्त TDS कपात झाला असेल आणि तुमची एकूण करदायित्व, टॅक्स लायबिलिटी कमी असेल, तर तुम्ही ITR भरून रिफंड मागू शकता. रिफंड थेट तुमच्या बँक खात्यात येतो. शेवटी TDS म्हणजे कर कपातीची अशी पद्धत जी स्रोतावरच सरकारकडे कर जमा करते. नवीन नियमानुसार पॅन, आधार लिंक करणे, ITR वेळेवर भरणे आणि योग्य कर स्लॅबनुसार रक्कम भरणे गरजेचे आहे. अन्यथा दुप्पट TDS लागतो.